स्टेअर्स, स्टेअर्स. स्टेअर्स या शब्दाचा अर्थ पायऱ्या. पण जेव्हा आपण म्हणतो अपस्टेअर्स, अपस्टेअर्स म्हणजे वरचा मजला, वरचा भाग आणि डाऊनस्टेअर्स, डाऊनस्टेअर्स म्हणजे खालचा मजला, खालचा भाग. पाहूया वाक्यांमध्ये. She lives downstairs. She lives downstairs. ती खाली राहते, ती खालच्या मजल्यावर राहते. Let's party upstairs. Let's party upstairs. चला वर पार्टी करूया किंवा चला वरच्या मजल्यावर पार्टी करूया. We'll clean downstairs first. We'll clean downstairs first. आम्ही पहिल्यांदा खाली स्वच्छ करू किंवा खालचा भाग, खालचा मजला स्वच्छ करू. I went upstairs to get my laptop. I went upstairs to get my laptop. मी माझा लॅपटॉप घ्यायला वर गेले, वरच्या मजल्यावर गेले किंवा वरच्या भागात गेले. अशा पद्धतीने अपस्टेअर्स अँड डाऊनस्टेअर्स आपण वाक्यात वापरतो.